माझ्या गुडघ्याचा त्रास जवळजवळ मला 8 वर्ष होत होता. 5 ते 6 डॉक्टरांचे मी म्हणजे ऑर्थोपेडिक पण घेतले आणि आयुर्वेदिक पण औषधं घेतली, पण मला कुणाच्या ह्यातही 20% सुद्धा फरक मिळाला नाही. मग नंतर सरांचा व्हिडिओ मी ऐकण्यात आला माझ्या आणि मी एक दिवस सहजच म्हटलं आपण फोन करून तरी बघूया काय होतंय बघू. 8 वर्ष आपण असे सहन केलेत गुडघेदुखी, तर आता सरांच्याकडे जाऊनच बघूया एकदा. म्हणून ते व्हिडिओ ऐकल्यानंतर मी सरांची अपॉइंटमेंट घेतली. अपॉइंटमेंट घेतल्यानंतर सरांनी माझे एक्सरे बघितले आणि एक्सरे बघून सांगितलं त्यांनी की तुमचे ऑपरेशन करायला सांगितलं असलं तरी तुमचे गुडघे व्यवस्थित होतील, 5 वेळा तुम्ही माझ्याकडे येऊन जा, तुम्ही पहिल्या वेळेलाच फरक अनुभवाल माझ्याकडून. आणि त्याप्रमाणे मला पहिल्या वेळेपासून दुसऱ्या वेळेपासून व्यवस्थित फरक पडला.
नमस्कार, माझं नाव जयश्री चौधरी, मी सिंहगड रोड नांदेड सिटीला राहते. मला गुडघेदुखीचा त्रास 4 वर्षापासून होता, 3 ते 4 वर्षापासून. मग छोटी मोठी औषधे केली, याच्या डॉक्टर पण कडे, आर्थोच्या डॉक्टरकडे पण गेली, त्यांनी मला नी रिप्लेसमेंट सांगितलं. आधी सहज आले आणि सरांकडे आधी चौकशी केली, मग त्यांनी सांगितलं अशी अशी ट्रीटमेंट आहे आमच्याकडे आणि तुमचे गुडघे एकदम ठीक होतील. आणि मग मी म्हटलं चला करून बघूया. आणि आपण पण पॉझिटिव्ह राहायला पाहिजे. आपला अर्धा आजार आपला मन नीट करत असतं, खचून जायचं नाही आणि सगळं. <laughs> आणि त्यामुळे मी सुरू केली. पहिल्या 2 मध्येच मला खूप रिलीफ वाटलं. मला अगदी म्हणजे खाली कमोडवर बसताना, उठताना, बसताना पण हे खूप त्रास व्हायचा आणि सूज खूप यायची गुडघ्यांवरती. पण ते आता 5 मी PRP केलं आणि पूर्णपणे बरं झालं आहे. आता चालू शकते, एक्सरसाइज वगैरे सगळं सुरू आहे. आणि सरांचे खूप खूप thank you की ते सर्व लोकांना पैसे का घेत नाही पण दुःख सर्वांचं दूर करत आहे, त्यामुळे धन्यवाद.
2% मी ऑक्टोबरमध्ये आलेले, मला अजिबात चालता येत नव्हतं आणि म्हणजे पाय पण टाकता येत नव्हतं, पूर्ण गुडघा आणि इथून साईडनी खूपच दुखायचं. पण मग मी 5 आत्तापर्यंत PRP केलेले आहेत. तर मला पहिल्या 3 याच्यातच म्हणजे खूप आराम पडला, म्हणजे निदान चालता यायला लागलं. आता मी स्वतःच्या पायाने जिना चढून आले, नाहीतर मला एक एक पायरी चढायला खूप वेळ लागायचा, तसंच उतरायला पण वेळ लागायचा. पण आता मला खूप म्हणजे खूपच आराम आहे.
नमस्ते, मी विजया कुलकर्णी. मला गुडघ्याचा खूप त्रास होत आहे का. त्यानंतर मी यूट्यूबवर या सरांचं सुजित साळुंके सरांचं मी पाहिलं यूट्यूबवर. त्या अनुषंगाने मी इथं आले तर मला त्यांनी PRP treatment दिली आणि त्याच्यामुळे मला खूप छान फरक पडला. तर मला खूप छान वाटते. पहिला गुडघा माझं म्हणजे मी थोडीशी वाकडी चालायला लागले होते, थोडासा दुखायचा गुडघा, आता मला छान चालता येते.
म्हणजे कसं चालायचं दाखवता का पहिले?
हे
जेवून आले का नाही? नाही ना, काहीतरी खाऊन.
पाय असा वाकत नव्हता, फेकत चालायचा.
आणि आता कसे चालतात?
आता म्हणजे नैसर्गिक चालल्यासारखं वाटायला लागलं.
हम्म.
हळू हळू चालायचं नाही.
पंढरपुरापासून आमचं 40 किलोमीटर गाव आहे. हे माझी ही पूर्ण गुडघ्यापासून खाली ह्या डावा पाय असं सुजनशील चॉकअप झालेलं होतं. पूर्ण चॉकअप, चालता येत नव्हतं, उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, काय नव्हतं. इथं आम्हाला ते मिरजेला ऑपरेशन करावं लागेल म्हणून मिरजेच्या डॉक्टरने सांगितलं. पुन्हा आम्ही ते युट्यूबवर बघितले, ह्यांचा मसाज डॉक्टर असल्यामुळे इकडं आलो गाडी. ह्याने गोळ्या वगैरे सगळं देऊन पथ्य पाळायला आणि व्यायाम सांगितला करा. 3 महिन्यात आता पाय 99% क्लिअर झाला आहे आणि वजनही माझं 6-7 किलो कमी झालं.
तुम्ही राहायला कुठे?
मी राहायला नाशिकला आहे.
तुम्हाला याची माहिती कोणी दिली?
मी युट्यूबवरनं बघितलेलं आहे.
काय त्रास होतोय तुम्हाला?
माझा डावा गुडघा दुखत होता.
कधीपासून दुखतोय?
तरी 3-4 वर्ष झाले होते.
मग त्याच्यासाठी बाहेर काय उपचार केला होता का?
हो ना, केले ॲलोपॅथीचे उपचार केले मी.
मग तिथे काय रिझल्ट काय काय?
म्हणजे तेवढ्यापुरता फरक असा जाणवत होता, पण मग त्याच्यानंतर मेडिसिन संपल्यावर आहे तेच असं हे होतं. मग मी नंतर युट्यूब बघितलं ना, युट्यूबच्या याच्याने मला सरांचे ते व्यायाम वगैरे मी 10-15 दिवस केले होते.
हां हां हं,
मग ते व्यायाम केल्याने मला खूप फरक जाणवला. मग मी म्हटलं चला पुण्यालाच आपण एकदा भेटून येऊ सरांना, तेवढ्यासाठी मी इथे आली होती.
हं. अच्छा, मग इथे आल्यानंतर कुठली ट्रीटमेंट घेतली?
इंजेक्शन.
कुठले? प्लाझ्मा?
प्लाझ्माचं injection.
PRP treatment.
हां, PRP treatment दिली सरांनी मला. 3 इंजेक्शन सांगितले. आज माझं शेवटचं इंजेक्शन.
मग तुम्हाला या दोनमध्ये काय वाटलं, कसं रिझल्ट आलाय?
खूप छान फरक जाणवला मला. बघा, झोपेतनं मी जेव्हा उठायची मला अर्धा तास असं अंथरुणात बसून राहावं लागायचं, पण आता मी अगदी उठल्या उठल्या मी
थोडंसं उठून दाखवू शकता? म्हणजे आधी कसं व्हायचं ते दाखवू शकता करून?
अगं दीदी, मी अशी उठूच शकत नव्हती इतकी, म्हणजे पाय असा सिंक असा झालेला व्हायचा.
अच्छा अच्छा. ओके ओके.
आणि आता ना एकदम मस्त सरळ अशी उठू शकते मी. आता खुर्चीवर जरी बसलेली राहायची ना, तेव्हा अशी मी उठू शकत नव्हती इतकी सरळ.
हां
तेव्हा मग असं हा या पायाला असं लचकत जाऊन आणि मग थोडंसं चालावं लागायचं.
हां हां.
थोडंसं चाललं की त्याच्यानंतर मला थोडं बरं वाटायचं.
मग आता कसं वाटतंय?
मग सर आता नाही, आता एकदम डायरेक्ट उठते मी.
आता डायरेक्ट? अरे वा, तरी अंदाजे किती टक्के रिझल्ट आला?
हो, मला सांगू का, 60-70% एकदम रिझल्ट आहे.
अरे वा वा वा,
दोन याच्यातच. <laughs> खूप छान, खूप मस्त वाटलं मला खरं.
खूप छान अनुभव आलाय तुमचा.
नंतर जीवन ऊर्जामध्ये आल्यानंतर गुडघ्याची मी थेरपी घेतली. तर पहिल्या पहिल्या थेरपीमध्येच मला खूप आराम वाटला. म्हणजे चालता यायला लागलं. मला अजिबातच चालता येत नव्हतं. आणि पुढे थेरपी घेतल्यानंतर जरा म्हणजे पूर्णपणे चालायला यायला लागलं आणि मी पूर्ण एकूण 4 थेरपी घेतल्या. 4 थेरपीमध्ये मला पूर्ण आराम आहे आणि मी व्यवस्थित चालू शकते. नाहीतर आधी मला खूप म्हणजे असं पाय उचले की नको असं वाटायचं गुडघ्याचं. आणि आत्ता मी कल्याणी नगरला राहते.
कुठून आलात तुम्ही? अच्छा. पहिले कसे उठायचे जरा दाखवता का? आणि आत्ता काय फरक झाला?
हो, मी असं धरूनच उठायचे आणि आता मी अगदी पहिल्या थेरपीपासूनच मी अगदी इथूनच अगदी चालायला म्हणजे लागले.
हं.
चालून दाखवू?
हां, पहिले कसे चालायचे ते?
अच्छा, हां, पहिलं म्हणजे अगदी सगळ्याला धरूनच चालायचे मी असं, आणि आधी शोधायचे की कुठे आधार आहे धरायला.
हं. आता उठून दाखवा खुर्चीवरनं.
आता आता हां, आता मी व्यवस्थित उठू शकते आणि व्यवस्थित चालू शकते.
हं. ओके.
सरांनी PRP घ्या म्हणून सजेस्ट केलं, ते पण घेतलं आहे मी PRP. मला आता चांगला फरक, 3 PRP झाले माझे.
किती घेतले?
मला
उठताना बसताना त्रास होत होता ताई तुम्हाला?
मला उठताना बसताना खूप त्रास व्हायचा, गुडघे दुखायचे.
कसे उठत होते आणि बसत होते?
मी अशी उठून खूप वेदना व्हायच्या मला खोडग्यामध्ये आणि असं उभं राहता येत नव्हतं सरळ. आता मी सरळ उभी राहते आणि व्यवस्थित चालते सुद्धा.
हं.
आता मला चालायला खूप वेदना होत होत्या, आता चालते पण व्यवस्थित. बाकी या जीवन ऊर्जामध्ये खूप छान मला ट्रीटमेंट मिळाली आहे.
नमस्कार, माझे नाव सीमा विजय शिर्के. मी 591 रास्ता पेठ पुणे येथे राहते. मला 2 वर्षापासून गुडघेदुखीचा खूप त्रास होता. मी भरपूर दवाखाने वगैरे ॲलोपॅथिक चेंज केले, पण मला काही त्यांनी फरक पडला नाही. आणि नंतर यूट्यूबला सुजित साळुंके सरांचं व्हिडिओ बघितले, त्याच्यात जीवन ऊर्जा येथे आले. मग त्यांनी मला PRPचं सजेस्ट केलं. मग PRPचं पहिलं सेक्शन घेतलं. त्याच्यात माझ्या पायाची सूज, पाय चमकणे वगैरे सगळं कमी झालं. नंतर मी दुसरं सेक्शन घेतलं, त्याच्यात मला जिने चढ उतर करायला व्यवस्थित यायला लागलं. माझं पाय पूर्ण मला चालायला व्यवस्थित यायला लागलं. माझं पाय पूर्ण असे उठबस करायला पण यायला लागलं. त्यात मला 50% ते 75% फरक पडला आणि माझ्या पूर्ण ॲलोपॅथिकच्या पेनकिलरच्या गोळ्या वगैरे सगळ्या बंद झाल्या. त्याच्यामुळं मी PRPचा तिसरा सेक्शन घ्यायला आले आहे. पाय पूर्ण आता एकदम फ्रेश वाटतं, एकदम व्यवस्थित आहे. खूप फायदा झालेला आहे. मला ऑपरेशन सांगितलेलं, ते ऑपरेशन पण माझं हे झालं, कॅन्सल झालं. त्याच्यामुळं PRP मला खूप चांगला फायदा झालेला आहे.
माझं नाव अमिता जोशी. मी बिबवेवाडी येथे राहते. मला गुडघ्याचा खूप त्रास होत होता, मला चालता येत नव्हतं. इथं मला त्या सरांनी PRPची ट्रीटमेंटचं हे केलं. माझं आत्ता मागच्या आठवड्या आहे 15 दिवसापूर्वी एक सेटिंग पहिलं झालं, त्यामध्ये मला खूपच फरक पडला. मला चालताना खूप त्रास व्हायचा, ते कमी झालं चालण्याचं. आणि आता मी जरा चालू शकते व्यवस्थित. मला जवळजवळ 60 ते 70.
मी जयश्री अरुण नेने. इथे साळुंके डॉक्टरांकडे ट्रीटमेंट घेताना मला खूप फरक पडला आहे. गुडघे आणि बाकीचे स्नायू सगळं दुखायचं खूप थांबलं आहे माझं सगळं. मला 5 सेशन करायला सांगितलं PRPचे, ही चौथी आहे, पण खूप फरक आहे.
मी सौ श्रेयता शरद ठाकूर. माझे गुडघे दोन्ही म्हणजे झिजलेले आहेत होते. थर्ड स्टेजचा मला ऑस्टिओपोरोसिस झाला होता. पण मी इथे 15 दिवस झाले. 15 दिवस अगोदर मी एक PRPची फर्स्ट सेशन घेतलं आणि ही मला माहिती यूट्यूबवर मिळाली. पण ह्या फर्स्ट सेशनमुळेच मला 50% फरक पडलाय. मला अगोदर बिलकुल चालता येत नव्हतं. आता मी व्यवस्थित चालू शकते.
नमस्कार, माझं नाव संजय काटदरे. मी पुण्याला कोथरूडमध्ये असतो. माझ्या डाव्या गुडघ्यामध्ये ऑस्टिओआर्थरायटिस असं निदान झालं आणि इतक्या वेदना प्रचंड व्हायच्या, गुडघा फोल्ड करताना जास्त व्हायच्या, चालताना त्या मानाने कमी व्हायच्या. पण अतिशय वेदना खूप सहन केल्या आणि सहज सर्च करताना मला जीवन ऊर्जा अस्थि चिकित्सालय यांचे काही डॉक्टर साळुंके सरांचे बरेच व्हिडिओ दिसले. माझी पहिली PRP treatment झाल्यानंतर मला एक साधारण 5 ते 6 दिवसांनीच माझ्या वेदना सगळ्या कमी झाल्या. फोल्ड होताना थोडा थोडा त्रास कमी होत गेला. आज जवळजवळ 25 ते 30% पहिल्या PRPनेच मला इतकं बरं वाटलं आणि हे बरं वाटणं खूप आनंददायी असतं, कारण पहिल्या आपण ज्या वेदना सहन करतो आणि नंतर वेदना कमी होत जाणं हा अनुभव फारच छान.
नमस्कार, माझं नाव सुमित्रा अनिल चिटणीस. मी मुंबई दादरवरून आलेली आहे. माझे जवळजवळ दोन्ही गुडघे 4 वर्ष झाली दुखता आहेत आणि दिवसेंदिवस दुखणं वाढतच चाललं होतं. म्हणजे मला मी खाली बसले की उठायला मला 10 मिनटं लागायची किंवा धरल्याशिवाय मला उठता येत नव्हतं. कुठे बसले, गाडीमध्ये बसले तर मला पाय उचलून हाताने खाली ठेवावं लागतो किंवा ठेवावं लागतो. मला पाय हाताने चालवता पण येत नव्हतं. पण नंतर यूट्यूबवर मी साळुंके सरांचा व्हिडिओ बघितला आणि नंतर मला मनाकडे असं वाटलं की नाही, आपण एकदा इथं जाऊन यायचंच, भेटलंच पाहिजे. मनाकडे मला वाटायला लागलं आतनं आणि मी म्हटलं काही हो पण जायचं, म्हणून मी आले इथे मुद्दाम. आणि इथं आल्यानंतर बरीच लोकं पण बघितली, मला आणखीन बरं वाटलं.
खात्री वाटते की आपल्याला इथे बरं वाटणार म्हणून. आणि आता मी हे तिसरं सेक्शन माझं घेतलेलं आहे आणि पहिल्या सेक्शनमध्ये मला जवळजवळ अगदी 30%च गुण आला, तेव्हाच मला एवढी एनर्जी आली की माझी मला खात्री आहे की मला बरं वाटणार. आणि आता मी झटकी उठते, झटकी बसते किंवा जास्त पायाला मला काही तसा एवढा त्रास होतच नाही. पहिले मला खूप वेळ लागायचा हाताला धरून, म्हणजे असं धरून सुद्धा नाही तर धरायला काहीतरी लागायचं किंवा अशी काहीतरी धरून मग मी अशी उठायची. पण आता तसं होत नाही, आता एकदम अशी उठते मी. आता सारखं असं व्यवस्थित चालता येते मला. आणि पहिल्यांदा अगदी असं होत होतं, असं होत होतं पहिल्यांदा मला, असं वाटायचं नको, इथून इथून असं वाटलं की हालायलाच नको असं वाटायचं चालायला, असं तर होत नाही. त्यामुळे इथे जीवन ऊर्जेला सगळ्यांना सगळ्यांना thank you. आणि तुमची सेवा पण एकदम खूप छान आहे, माणसाला यावंच वाटतं अशी चांगली सेवा आहे.
वरदा मुतालिक. पहिल्या वेळेला आले त्यावेळेला मी वॉकर घेऊन आले होते, मला अजिबात चालता येत नव्हतं. पण पहिली एक हे झाल्यानंतर आज मी आपली आपली एकटी आलेली आहे, माझ्या बरोबर कोणी आलेले नाहीये. पेन खूप होती आणि असं सगळं अवघडले पण होतं, ते कमी झालं.
माझं नाव शोभा साळुंके. माझे गुडघे खूप दुखत होते, तर आमच्या नातेवाईकांनी नाव सांगितलं की डॉक्टर साळुंक्यांचं, तर मी त्याच्यासाठी मी गुडघ्यासाठी इथे आले. तर त्यांचं नाव ज्योती डमाले, त्यांनी मला सांगितलं की त्यांच्याकडे जा, तुम्ही ट्रीटमेंट घ्या म्हणून PRP. जिना मला बिलकुल उतरता येत नव्हता, आता मी चांगलं जिना उतरते, पायाची सूज कमी आहे आणि खूप छान वाटलं, म्हणजे एकदम मस्त वाटलं. म्हणजे असं वाटलं की माझ्या शिरा खूप दुखत होत्या, बोटं खूप दुखत होती, ते एकदम बंद झाले. त्यामुळे मी जीवन ऊर्जाचे खूप खूप धन्यवाद.